नमस्कार, रुचिरा डेलिशियस फूडमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तसेच आता आपले लवकरच मराठी नवीन वर्ष येत आहे. मराठी नवीन वर्षाच्या देखील आपणा सर्वांस खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडव्याला आपण घरातल्या घरातच अगदी 5 मिनिटात असा सोडा न घालता हार तयार करूया. साखरेचा हार तयार करण्यासाठी प्रथम पूर्वतयारी करून घेऊया. छोट्या आकाराच्या वाट्या घेतलेल्या आहेत. या सर्व वाटींना आतून तूप लावून घ्यायचं. या वाट्यामध्ये आता दोरा देखील घालून घ्यायचा आहे. 9 वाट्या घेतल्यात, त्याला तूप लावलाय. आत असा दोरा देखील घालून ठेवलेला आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 वाटी साखर घालून घेत आहे. त्याच वाटीच्या साहाय्याने पाव वाटी पाणी घेते. साखर भिजल इतकंच पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचंय. गॅसच्या स्लो फ्लेमवर ह्या साखरेचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. साखर पूर्ण विरघळलेली आहे. त्यामध्ये आता 2 चमचा दूध घालून घेत आहे. साखरेमध्ये मळी असते, दूध घातल्यामुळे ती मळी वर येते. परत ह्याला सतत हलवायचं. दूध घातल्यानंतर थोड्या वेळात असा फेस आलेला आहे. काळपट जो फेस दिसतो ती मळी आहे, ते काढून घ्यायचं. त्यामध्ये मी ऑरेंज फूड कलर घालत आहे. रंगीत हार करणार आहे आपण. जर तुम्हाला पांढरा हार करायचा असेल तर फूड कलर घालायची गरज नाहीये. 1 तारी किंवा 2 तारी पाक तयार न करता गोळीबंद पाक तयार करायचा आहे. त्यामुळे परत ह्याला सतत हलवायचं आहे. पातळ झालेला पाक घट होण्यास सुरुवात झालेली आहे. पाहूया गोळीबंद पाक तयार झालाय का. असे थोडेसे वगळ येतात. अजून थोडासा आपल्याला घट्ट पाक तयार करायचा आहे. पाक चांगला घट्ट झालेला आहे. पाक स्थिर राहतो. गोळीबंद पाक तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेऊ. प्रत्येक वाटीमध्ये दोऱ्यावर हा तयार केलेला पाक घालून घ्यायचा. ही क्रिया फार जलद करायची आहे, नाहीतर त्याची लगेच साखर बनते. वाट्यात घातलेला पाक हा आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. वाट्या चांगल्या थंड झालेल्या आहेत. यामधील आता हा तयार झालेला गाठी हार आपल्याला काढून घ्यायचा आहे. वाटीतून थोडंसं आपण हलवून घेऊया. हलवायची देखील गरज नाही. हार तयार झालेला आहे. पहा, सहज निघतो. पहा, घरच्या घरी 5 मिनिटांमध्ये साखरेचा गाठी हार तयार झालेला आहे. सोडा न घालता एकदम खुसखुशीत साखरेचा हार तयार झालेला आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये घरातल्या घरात साखरेचा हार आपल्याला तयार करता येतो. या गुढीपाडवाला आपण असा साखरेचा हार तयार करा. ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.